रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. आणि आजचा हा टायर, हा लुक कशासाठी आहे? लुक नाही, हे सगळं आपल्यासाठी युज्युअलच आहे. टोपी, बुक्का कपाळाला आणि हे सर्व. तर आजचा दिवस आहे खास थोडा, कारण गोपाळवाडी गावचा, जसं काल तुम्हाला सांगितलं, आज सप्ताह बसणार होता साडेतीन दिवसांचा आणि त्यानिमित्ताने ज्ञानेश्वरीचं पारायण वगैरे आपण म्हणजे तिथे ठेवलेलं होतं. तर सकाळी सकाळी तयार होऊन म्हणजे दोन तीन अभंग झाले, आपल्या हरिपाठाने सुरुवात झाली आणि मग पारायणासाठी सुरुवात झाली होती. तर पारायणाचे एक दोन अध्याय झालेले होते, म्हणजे दीड अध्याय झालेला होता आणि मी पण त्याच्यामध्ये पारायण केलं. तर आम्ही सगळ्यांनी पाच अध्याय कंप्लीट केलेले आहेत. टोटल अठरा अध्याय आहेत ज्ञानेश्वरीचे. तर तीन दिवसामध्ये सतरा अध्याय वाचून घ्यायचे आणि शेवटच्या दिवशी मोठा अठरावा अध्याय वाचायचा, असं सगळं नियोजन आहे. तर बऱ्यापैकी आज पाच अध्याय कंप्लीट झालेले आहे. आता जेवणासाठी सुट्टी घेतलेली आम्ही आणि उपवासाचंच जेवण आहे, खिचडी वगैरे, केळी, शेंगदाण्याची झिरकं म्हणतो आम्ही. आणि जेवण झाल्यावर पुन्हा एकदा पारायणाला बसणार आहोत. आणि आता आपण जेवण घेऊया, कारण जेवणासाठी आता एक पंगत बसलेली आहे. आता ती पंगत उठल्यावर आपण दुसऱ्या पंक्तीमध्ये बसूया. आणि ओवी इथे खेळते तिच्या मैत्रिणीसोबत. तिला मुंबईला जायला मूड नाही आहे, कारण तिथे कारण तिचं इथे मन लागलेलं आहे. हे बघ, ओवीचा चाललेला आहे खेळ तिच्या मैत्रिणींच्या घरी. काय चालू आहे ओवी? काय खेळते? सापशिडी? यायचं का मुंबईला? आ नाही म्हणते. हे बघा, हे बघा, मी दाखवतो तुम्हाला पंगत कशी बसली आहे ते. इथे जेवणासाठी सगळी माणसं बसलेली आहेत. हे बघा, ते सुंदर प्रकारे मंदिराचं रात्री डेकोरेशन, लाइटिंग केलेली होती. हे बघा हा मंडप, हे बघा हा मंडप बांधलाय आणि खाली सगळी जेवणासाठी पंगत बसलेली आहे. आज आहे एकादशीचा उपवासाचा दिवस. हा, जेवणासाठी खिचडी, शेंगदाण्याचं झिरका आणि केळी.
हे बघा मित्रांनो, आता आपल्या भोजदरीच्या घरात जे नारळाचं झाड दाखवलं होतं त्याचे नारळ खाली पडलेले होते, म्हणजे चाळीस नारळांचा मोठा गठ्ठा खाली पडलेला होता. तर ते आता आपण घेऊन आलोय आणि सोलतोय. तर सगळे सुकलेल्या वाट्या निघतात आतमध्ये छान मस्तपैकी. आणि आता सोलतोय बघा आपण नारळ, चाळीस नारळ आहेत. या इकडे. हे बघा सगळे नारळ असे सुकलेत आणि आपण ते सोलून घेतोय स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीने. आणि सगळे आतून गोटे बघा ते कसे, ते गोटे दाखवते, गोटे बघा कसे सुकलेले गोटे निघतात. खोबरं, सुक्क खोबरं थोडं उन्हात ठेवलं की ते हे होऊन जाईल. बंद कर. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आपले नारळ सोलत होतो आपण तेव्हा बराच वेळ निघून गेला, एक दीड तास गेला, कारण चाळीस नारळ होते. आणि मागे तुम्हाला आवाज येत असेल, आता सप्ताह चालू आहे. मी तुम्हाला जसं सकाळी सांगितल्याप्रमाणे आपण पारायणाला सुद्धा बसलो होतो आणि आता महाराजांचं कीर्तन चालू आहे. हरिपाठ झाला, त्याच्यानंतर कीर्तन आता होतच आलंय. तर आपण सप्त्याला दर्शनासाठी चाललोय मंदिरात. चला तर मग तुम्ही पण चला. चला. हे बघा आपल्या घराच्या बाजूलाच मंदिर आहे, मी तर तुम्हाला आधीच सांगितलं होतं ते. आणि तिथेच कीर्तन चालू आहे. लाइटिंग बघा किती मस्त केली. साडेतीन दिवसांचा सप्ताह असतो. तर मंदिर बघा किती छान सजवलंय. कीर्तन चालू आहे.
ज्ञानाचा सागर सांगितलं. एक तर म्हणला महाराज मला चार भाषा बोलता येतात. किती? अरे येड्या, मी म्हणून माझ्या ज्ञानोबारायांना छप्पन भाषा येत होत्या. छप्पन भाषा. छप्पन भाषेचा ज्यांनी शिक्षा केली ना त्यांना तरी जा विचारू. म्हणून ह्या भावंडांनी काय विचार केला, ज्यांनी शिक्षा सुनावली त्यांना आपण विचारायचं. म्हणून यांनी आळंदी सोडली आणि पैठणच्या दिशेने निघाले. हे निवृत्ती दादा, हा सोपान दादा, ही मुक्ता आणि मी ज्ञाना. काही दिवसापूर्वी तुम्ही ज्या विठ्ठल म्हणताना आम्ही मुलं आहोत, तुम्ही सांगितलं, ब्राह्मणांनी सांगितलं संन्यासाच्या कार्ट्यांनो, धर्मसभेचं उत्तर ऐका, संन्यासाच्या कार्ट्यांनो आले ते अंधप्रायचितानंतर जर तुम्ही धर्माला आले असते ना तर तुमची मुंज झाली असती, तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला असता.